मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध षष्ठी या सहा दिवसाचे कालावधीत ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहेत अशा घरामधील देवघरात घटस्थापना केली जाते. यंदा मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ही दोन डिसेंबर रोजी सुरू होत आहे, तर सात डिसेंबर रोजी षष्ठी म्हणजे Champashsthi हा उत्सव साजरा केला जाणार आहे. मंडळी, ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे अशा घरामधील देवघरात घटस्थापना केली जाते. जशी नवरात्रामध्ये देवीची घटस्थापना केली जाते तसेच खंडोबाच्या नवरात्रीमध्ये सहा दिवसाची घटस्थापना केली जाते. या घटस्थापनेमध्ये देवघरासमोर धान्याचे अष्टदल काढून त्यावर तांब्याचे तामण ठेवले जाते. या तामणात तांब्याचा कलश मांडून त्याच्या तोंडाला आणि काठाला बाहेरील बाजूने नागवलीच्या पाच पाने बांधली जातात व कलशाच्या तोंडाला आतमधून पाच पाने ठेवली जातात. कलश अर्धा पाण्याने भरून घटाची पूजा केली जाते व घटाजवळ नागवेलीच्या पानांची माळ सोडली जाते. यजमान घटस्थापनेपासून घट उठेपर्यंत उपवास धरतात व देवघरात तेलाचा दिवा तेवत ठेवला जातो. जसा आपण नवरात्रीमध्ये तेलाचा अखंड दिवा लावतो, अगदी त्याचप्रमाणे खंडोबाच्या नवरात्रीमध्ये सहा दिवस हा अखंड दिवा तेवत ठेवला जातो व रोज फुलांची माळ घटावर सोडली जाते. शुद्ध पंचमी सायंकाळी बाजरीच्या पिठाचे पाच दिवे व दोन मुटके पात्रामध्ये घेऊन देवास ओवाळतात व ते पात्र देवघरासमोर बाजरीची रास करून त्यावर ठेवली जाते. षष्ठी दिवशी देवाची पूजा केली जाते व देवाला नैवेद्य म्हणून भरीत म्हणजे वांग आणि कांदा यांची भाजी केली जाते. त्यामध्ये कांद्याची पात दिली जाते. रोडगा म्हणजे बाजरीच्या पिठात वांग्याची भाजी, कांद्याची पात, दूध घालून केलेली दामटी यांचा नैवेद्य खंडोबाला दाखवला जातो. या नैवेद्यामध्ये पुरणपोळीचाही समावेश असतो. तसेच पुरण घालून कणकेचे उकडून तयार केलेल्या पाच दिव्यांनी दोन मुटक्यांनी देवास ओवाळले जाते व तळी उचलली जाते. कोठंबा भरला जातो व कुत्र्यास घास दिला जातो, कारण खंडोबाच्या कुळामध्ये कुत्र्याला खूप महत्त्व आहे. सहा दिवस सोडलेल्या माळा उतरून घटसमाप्ती होते. देवास दाखवलेला भरीत रोडग्याचा नैवेद्य प्रसाद म्हणून भक्षण करून यजमान उपवास सोडतात. मंडळी, चातुर्मासामध्ये वांग जे खायला सोडलेले असते ते चंपाषष्ठीच्या नैवेद्यापासून खंडोबाचे उपासक या दिवसापासून वांग खाण्यास सुरुवात करतात. मंडळी, ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या खंडोबा उपासनेमध्ये कुलधर्म कुलाचाराबरोबर अनेक प्रथा दिसतात. यात अनेक व्रते नियम आढळतात. यातील काही व्रतांचा कुलाचार म्हणून काही परिवारात पालन देखील करण्यात येते. मंडळी, खंडोबा ह्या देवताबद्दल ऐतिहासिक माहिती काय आहे ते जाणून घेऊया. शिवाय खंडोबाच्या देवता परिवारामधील सदस्य कोण आहेत याचीही माहिती घेऊया. महाराष्ट्र व कर्नाटक यातील एक प्रसिद्ध लोकदैवत Malhari martand मार्तंड भैरव किंवा म्हाळसाकांत, मैलार इत्यादी नावानेही Khandoba प्रसिद्ध आहे. सुमारे अकराव्या शतकापासून विशेष लोकप्रिय झालेले ब्राह्मणांपासून ते धनगर रामोशापर्यंत खंडोबाचे उपासक आढळतात. तो अनेकांचे कुळदैवत आहे. मनी आणि मल्ल या दैत्यांच्या नाशासाठी शंकराने मार्गशीर्ष शुद्ध षष्टीस चंपाषष्ठीस मार्तंड भैरवाचा अवतार धारण केला, अशी कथा मल्हारी महात्म्यम या संस्कृत ग्रंथात आहे. प्रस्तुत ग्रंथ बाराशे साठ ते पंधराशे चाळीसच्या दरम्यान कुणीतरी महाराष्ट्रीयन कवीने रचला असावा. या ग्रंथामुळेच खंडोबाला महाराष्ट्र, कर्नाटकात विशेष प्रतिष्ठा प्राप्त झाली. अश्वारूढ, उभ्या व बैठ्या अशा त्रिविध स्वरूपात खंडोबाच्या मूर्ती आढळतात. चतुर्भुज, कपाळाला भंडार, हातात डमरू, त्रिशूळ, खडग व पानपात्र, वाहन घोडा आणि म्हाळसा व बानाई या भार्या असे त्याचे वर्णन आढळते. म्हाळसा आणि बाणाई या जातीने अनुक्रमे वाणी आणि धनगर असल्याच्या लोककथा रूढ आहेत. खंडोबाच्या परिवारात म्हाळसा, बानाई, हेगडे प्रधान म्हणजे बानाईचा भाऊ किंवा खंडोबाचा प्रधान, घोडा व कुत्रा यांचा समावेश होतो. मुले होण्यासाठी लोक खंडोबास नवस करतात आणि मुलगा झाल्यास वाघ्या व मुलगी झाल्यास मुरळी म्हणून खंडोबाच्या सेवेस अर्पण करतात. महाराष्ट्रात व कर्नाटकात खंडोबाची अनेक पवित्र क्षेत्रे प्रसिद्ध असून तेथे दिनविशेष परत्वे यात्रा उत्सवही साजरे केले जातात. रविवारी सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा तसेच Champashsthi हे दिनविशेष खंडोबाच्या उपासनेत महत्त्वाचे मानले जातात. बेल, भंडार व दवणा या वस्तूंना त्याच्या पूजेत विशेष महत्त्व असून कांदा त्याला प्रिय आहे. त्याला मांसाचाही नैवेद्य दाखवितात. मंडळी, Khandoba, Khanderaya, Malhari martand इत्यादी नावांनी प्रसिद्ध महाराष्ट्र आणि कर्नाटकातील बहुसंख्य लोकांची एकूण देवता आहे. खालच्या वर्गातील समाजापासून ते ब्राह्मणापर्यंत सर्वजण त्यांची पूजा करतात. Khandoba आणि स्कंद या दोन्ही नावांमध्ये साम्य असल्यामुळे काही लोक खंडोबाला स्कंदाचा अवतारही मानतात. इतर त्याचे वर्णन शिवाचा अवतार किंवा त्याचे भैरव रूप म्हणून करतात. याचा पुरावा म्हणून खंडोबाच्या घराण्यात कुत्र्याला स्थान असून कुत्रा हे भैरवनाथाचे वाहन असल्याचे सांगितले जाते. त्याच्या चार शस्त्रांमध्ये खडगाचे खंडे विशेष महत्त्व असून या खंडेमुळेच त्याला Khandoba हे नाव पडले आहे. खंडोबाच्या संदर्भात असेही म्हटले जाते की तो मूळचा ऐतिहासिक नायक होता. तेव्हापासून ते देवता म्हणून स्वीकारले गेले. वाघ्या आणि मुरळी यांच्या खंडोबाचा सेवक म्हणून उल्लेख आहे. बंधा हे खंडोबाच्या कुत्र्याचे नाव असल्याचे लोक म्हणतात. मुरली खंडोबाची उपासक देवदासी होती. खंडोबाच्या उपासकांचे दोन वर्ग बांधा आणि मुरली दक्षिणेत प्रसिद्ध आहेत. हे लोक हिंडतात आणि भिक्षा मागून खातात. Khandoba हे शहाण्णव कुळी मराठा वंशातील अनेक कुळ व उपकुळांचे कुलदेवता व कुलदैवत आहेत. अनेक कुळातील लोकांना आपले कुलदैवत कुलदेवी माहीत नाही. त्यांच्या पूजाविधीच्या वेळा पाळल्या जात नाहीत. परिणामी त्या कुळातील अनेकांना दुःख, दारिद्र्य, अपयश, निराशा, व्याभिचार, मनोविकार इत्यादींची फळे त्या कुटुंबातील अनेकांना भोगावी लागतात.
यात अनेक वेळा कुटुंबातील लोकांची काही एक चूक नसून देखील त्यांना या प्रसंगांना सामोरे जावे लागते. अनेकांना मोठा भ्रम आहे की कोणतीही पूजा करण्यासाठी खूप मोठा खर्च येतो. प्रत्यक्षात तसे नाही. तुमच्या कुलदेवता कुलदैवत यांना त्यांच्या प्रती फक्त तुमचा आदर हवा असतो. जसे लहान मुलाला आई बाबाकडून प्रेम हवे असते, तसे देवाला आपल्या कुळातील लोकांकडून त्यांनी शुभप्रसंगी, सणवाराला, भीतीदायक परिस्थितीतही कुलदेवता कुलदैवत यांची आठवण व आवाहन म्हणजे त्यांना बोलवावे व आम्ही तुमचे आहोत, हा पवित्र वंश तुमच्या कृपेने वाढला आहे, तुम्हीच याचे रक्षण करा, आम्हाला सद्बुद्धी द्या व तुमची सेवा वंश पारंपरिक घडू द्या, आमच्या व परिवारातील लोकांकडून झालेल्या चुका क्षमा करा, हे कुलदेवता आमच्या कुलाचे रक्षण करून आम्हाला यश दे. जवळ काहीच पैसे नसले तर फक्त प्रार्थना केली तरी चालते. परिस्थिती चांगली असल्यास पंचोपचारी, दशोपचारी, षोडोपचारी पूजा करावी व काही मंगळवारी किंवा शुक्रवारी सुवासिनी गोड पदार्थ, शक्यतो पुरणपोळीचा स्वयंपाक करून सात सुवासिनी म्हणजे सात वर्षाच्या आतील लहान मुलींना सकाळी हळदी कुंकू सोबत नेऊन त्यांना हळदी कुंकू लावून जेवणाचे आमंत्रण द्यावे व दुपारी नंतर घरी आपल्या कुलदेवता कुलदैवत यांची फोटो किंवा मूर्ती असल्यास त्यांची पूजा आपण स्वतः करून व त्या सात सुवासिनींना हळदी कुंकू अर्पण करण्यास सांगावे. त्यानंतर त्या कुलदेवता कुलदैवत नैवेद्यासह त्या सात सुवासिनींना जेवण देऊन त्यांना कमीत कमी प्रत्येकी एक सव्वा रुपया दक्षिणा द्यावी. शक्य असल्यास कपडे, धान्य, फळे, मिठाई इत्यादी द्यावी व नंतर त्या कुलदेवता कुलदैवत व सुवासिनींना आठवणीने न लाजता व कोणतीही मनात शंका न आणता शुद्ध अंतःकरणाने त्यांना नमस्कार करावा व बोळवण करण्यासाठी घराबाहेर पाच पावले तरी त्यांचे मागे चालावे. मंडळी, सर्वच कुलदेवतांच्या टाकाप्रमाणे Khandoba चा टाकही पंचकोनी असतो. तो चांदीचा असावा व त्यास मागील बाजूस तांब्याची पाट असावी असा संकेत आहे. Khandoba च्या टाकात Khandoba व म्हाळसा यांची द्विभुज अश्वरूढ प्रतिमा असते. Khandoba च्या एका हाती खडग असते व म्हाळसेच्या एका हाती त्रिशूल असतो किंवा तिचे हात रिक्त असतात. घोड्याच्या पायामध्ये कुत्रा असतो. ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे अशा सर्वांच्या देवघरात Khandoba चा टाक असतोच.